ते कितीच आहे? टू हंड्रेड. सगळे टू हंड्रेड वाले. तर देवी और सज्जनो, आज मी आलेले आहे dadar market बघायला. तर दादर मार्केटमध्ये खूप नवीन सामान आलेलं आहे. नाही काय?
सब अलग अलग.
हां हां साडी सत्तर.
ये सत्तर रुपये, सत्तर. इसमें पाँच छः रख सकते हैं. इसमें बड़ा चाहिए बड़ा भी मिलेगा,
साड़ी वाला है ना, साड़ी कवर देखती हूँ बाद में, आती एक चक्कर लगा के.
कम हो जाएगा चाहिए.
हम्म इससे मुझे लगा कॉटन है क्या?
बोलो.
रहने दो रहने दो, बाद में देखती हूँ. अभी एक ग्राम गोल्डची ज्वेलरी आहे, खूप छान ज्वेलरी आलेली आहे. क्या बाबा, बघा हे पूर्ण इथे कटलरी सामान आहे. दहा रुपयाचे तीन क्लचर आहेत. आणि इथे या कपड्यांचा सेल लागलेला आहे. साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहेत. और ये ये वाला ही हंड्रेड में.
ये सौ रुपये.
हाँ हाँ वही.
ये सब कलर है,
राहू द्या राहू द्या.
ये सब कलर है.
हम्म कितीच आहे?
तीन सौ रुपये है.
अच्छा, मला चॉपर कितने का है? हम्म ये वाला ओ इलेक्ट्रिक वाला है क्या? इलेक्ट्रिक वाला है.
नहीं, दबाने वाला है.
अच्छा, हाँ, कम रेंज वाला कितने का है?
ये लो सौ रुपये में आएगा.
इथे बघा, हे पूर्ण घरातलं छोट मोठी वस्तू नवीन प्रकारे आलेली आहे. हे टॉप दोनशे तीनशे रुपयाला आहेत. हे कितीच आहे?
साढ़े चार सौ.
अच्छा, बघा ब्लाऊज खूप छान आलेले आहेत. तीनशे, साडेतीनशे, चारशे. कितीच आहे मटेरियल?
सिक्स फिफ्टी
सिक्स फिफ्टीचा आहे का? ये कितने वाला है ये?
टू हंड्रेड का
टू हंड्रेड का. बड़ा वाला
बड़ा वाला ढाई सौ का.
ढाई सौ. भैया ये अगरबत्ती वाला साठ रुपये.
साठ रुपये, सौ में टू फिफ्टी का.
ये वाला कितने का है? हम्म? बघा इथं पूर्ण चनिया चोळी आलेली आहे.
उधर से चाबी बना के देते क्या? अच्छा. बघा, इकडे पूर्ण पूजेचं सामान आलेलं आहे. बघा, इथे घटासाठी माती पण विकायला आलेली आहे. बघा, सणाचा खूप मार्केट लागलेला आहे. आणि मारा एवढा?
हमारा पच्चीस सौ, अठारह सौ, बाईस सौ.
हाँ हाँ.
कुर्ती पॅन्ट दो सौ रुपया, कुर्ती पॅन्ट दो सौ रुपया लो.
लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ. आओ, वन फिफ्टी का, वन फिफ्टी का, वन फिफ्टी का.
कैसा है? हम लोगों को तो आएगा भी नहीं. वो आ કેટલા વાળું છે? હા હા, કેટલા વાળું છે?
दो हजार नौ सौ.
દો હજાર ત્રણ જ સમજો. બારસો માં. अच्छा.
अढ़ाई सौ वाला दो सौ, अढ़ाई सौ वाला दो सौ.
इथे बघा, दोनशे रुपयाला टॉप आहे.
ये वाला छह सौ में दे रहे हो?
ये ग्यारह सौ में.
बघा, इथे तुम्हाला पूर्ण प्रकारचे ब्लाऊज तयार भेटतील. नवरात्री सुरू झाली तर खूप चण्या चोली आणि घागरे महाग झालेले आहे. तर देवी और सज्जनो, मार्केट बघून झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मग चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.